मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कर्करोगाविषयी सर्वसमावेशक धोरण लागू. राज्यभरातील अठरा रुग्णालयांमध्ये कर्करोगावर उपचार उपलब्ध होणार. कर्करोगाशी लढण्यासाठी शंभर कोटींचा निधी मंजूर. कॅबिनेटमध्ये ऊर्जा विभागासंदर्भात महत्त्वाचा निर्णय. औद्योगिक आणि वाणिज्य क्षेत्रासाठी वीज वापरावर अतिरिक्त कर लादणार. Satara जिल्ह्यातील फलटण येथील वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय उभारणार. न्यायालयासाठी लागणाऱ्या आवश्यक पदं आणि खर्चाला मंत्रिमंडळात मंजुरी. Beed मधील भगवान भक्तिगडावर दसरा मेळाव्याची तयारी सुरू. मंडप आणि हेलिपॅड उभारण्याच्या कामाला वेग. मंत्री पंकजा मुंडे भक्तिगडावर घेणार दसरा मेळावा. सिंधुदुर्गातील रस्ते दुरुस्तीसाठी राज्य सरकारकडून तेवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर. पावसामुळे जिल्ह्यातील रस्त्यांची चाळण. रत्नागिरी जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं. पंचायत समितीच्या सभापती सभापतीपदासाठी आरक्षण जाहीर. मंडणगड, संगमेश्वर, लांजा पंचायत समिती सभापतीपदासाठी महिला आरक्षण. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या कामाला वेग. ऑक्टोबर महिन्यात पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन होण्याची शक्यता. Amravati मध्ये तुषार भारतीय यांची भाजपमध्ये पुन्हा घरवापसी. बडनेरा विधानसभा मतदारसंघात तुषार भारतीय यांनी बंडखोरी करत रवी राणा यांच्या विरोधात लढवली होती अपक्ष निवडणूक. अबू आझमींकडून मराठीत उत्तर देण्यास नकार. पत्रकारांनी मराठीत प्रतिक्रिया देण्याची मागणी केली असता हिंदी मराठीत काय फरक आहे असं उत्तर त्यांनी हिंदीत दिलं. अबू आझमींना मनसे स्टाईल उत्तर मिळणार, मनसेचा इशारा. सांगलीमध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये आमदार गोपीचंद पडळकर स्टेजवर न बसता कार्यकर्त्यांमध्ये बसले. स्टेजवर बसण्याऐवजी त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये बसणं पसंत केलं. उल्हासनगरमध्ये नागरिक आक्रमक. रस्त्यावर स्वतःवर आसूड मारत नागरिकांचं आंदोलन. नागरी सुविधा मिळत नसल्यानं नागरिक आक्रमक. डोंबिवलीमध्ये सर्पदंशानं चार वर्षाच्या मुलीचा आणि महिलेचा मृत्यू. पालिकेच्या रुग्णालयात योग्य उपचार न मिळाल्याचा आरोप करत नातेवाईक आक्रमक. आरोग्य अधिकाऱ्यांच्या दालनात नातेवाईकांचा ठिय्या. इंदापुरातील निमगाव केतकी इथं रस्ता नसल्यामुळे ग्रामस्थ आक्रमक. ग्रामपंचायतीसमोर नागरिकांचं धरणे आंदोलन. रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्याची केली मागणी. Amravati मध्ये भाजप विरोधात काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक. भाजप नेत्यांना राहुल गांधींना धमकी दिल्यानंतर काँग्रेसचं आंदोलन. भाजप नेते पिंटू महादेवन यांचा पोस्टर जाळत केला निषेध. सांगलीमध्ये जयंत पाटलांविरोधात भाजपची आज इशारा सभा. सभेसाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार गोपीचंद पडळकर राहणार उपस्थित. भाजप आमदार गोपीचंद पडळकरांचं पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. जयंत पाटलांच्या कोणत्या बायकोचं मी मंगळसूत्र चोरलं सांगा, पडळकरांचा सवाल. Nagpur आत विधानसभा निवडणुकीवेळी अनिल देशमुखांवर झालेल्या हल्ल्याचा अहवाल. देशमुखांवर झालेला हल्ला बनावट असल्याचं तपासात समोर.
आर एस एसच्या शंभराव्या वर्षपूर्तीनिमित्त संघाच्या कार्याचा होणार गौरव. पंतप्रधान मोदी विशेष टपाल तिकीट आणि नाणं जारी करणार. संघाच्या सन्मानार्थ विशेष टपाल तिकीट. जळगावच्या सराफा बाजारामध्ये सोने चांदीच्या दरात मोठी वाढ. सोने पहिल्यांदाच एक लाख वीस हजारांच्या पार, तर चांदीच्या दरानं दीड लाखांचा टप्पा ओलांडला. एसटी महामंडळाकडून दिवाळीसाठी दहा टक्के भाडेवाढीचा निर्णय. पंधरा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबरपर्यंत भाडेवाढ लागू असणार. वातानुकूलित शिवनेरी आणि शिवाई बसेस सोडता सर्वच बसेससाठी दहा टक्के दरवाढ लागू असणार. नंदुरबारमध्ये लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी करण्यासाठी महिलांच्या लांबच लांब रांगा. सर्व्हर डाऊन असल्यानं महिलांना मनस्ताप. Yavatmal मधील पुसदमध्ये आदिवासी बांधवांचं आंदोलन. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण न देण्याची मागणी. मागणी मान्य न झाल्यास भव्य मोर्चा काढण्याचा इशारा. Amravati मध्ये आदिवासी बांधवांचा जन आक्रोश भाकर मोर्चा. गळ्यात भाकर, कांदे, मिरच्यांची माळ घालत आदिवासी बांधव रस्त्यावर. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण न देण्याची मागणी. रायगडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर कोळी आणि आदिवासी समाजाचा मोर्चा. धनगर आणि बंजारा समाजाला अनुसूचित जमातीतून आरक्षण देण्याच्या मागणीला विरोध करण्यासाठी दोन्ही समाज आक्रमक. पालघरच्या जव्हारमध्ये युवा आदिवासी संघाच्या नेतृत्वाखाली आरक्षण बचाव मोर्चा. अनुसूचित जमातीत बंजारा आणि धनगर समाजाचा समावेश करण्याच्या मागणीला मोर्चाच्या माध्यमातून तीव्र विरोध. संभाजीनगरच्या सोयगावमध्ये आदिवासींचा जन आक्रोश मोर्चा. कुठल्याही समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण देण्यात येऊ नये या मागणीसाठी आदिवासी एकवटले. जालन्याच्या लोणार भायगावचे सरपंच गोविंद जाधव यांनी स्वतःची चारचाकी कार पेट्रोल टाकून पेटवली. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी सरपंचाचं कृत्य. जालन्यामध्ये आज चक्का जाम आणि रास्ता रोको आंदोलन. धनगर उपोषणकर्ते दीपक बोराडे यांची माहिती. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी धनगर समाजाचा लढा. गुंड निलेश घायवळ आणि कुटुंबियांच्या दहा बँक अकाउंटवर कारवाई. कारवाईत अडतीस लाख सव्वीस हजार रुपये गोठवले. आर्थिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. Pune पोलिसांच्या आंदेकर टोळीवर मोठी कारवाई. आंदेकरच्या बेकायदा घरावर फिरवला बुलडोजर. आयुष कोमकर हत्या प्रकरणात आंदेकर टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई सुरू. अतिवृष्टीचा आढावा घेण्यात आला. राज्यभरात साठ लाख हेक्टर नुकसान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. दुष्काळाच्या सर्व सवलती लागू करण्याचा निर्णय. Nanded, Beed, Dharashiv, Solapur, Jalna जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान. येत्या दहा दिवसात पंचनामे पूर्ण करून मदत दिली जाईल. आतापर्यंत दोन हजार दोनशे पन्नास कोटींची मदत दिली. कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंची माहिती.
Jalna मध्ये माहेर भायगाव इथं तलाठी आणि कृषी सहाय्यकाला शेतकऱ्यांनी धरलं धारेवर. पंचनामे करण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप करत शेतकरी आक्रमक. तहसीलदारांकडून पंचनामे करण्याचे आदेश. Washim मध्ये आमदार श्याम खोडे यांच्या घरासमोर शेतकऱ्यांचं आंदोलन. ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी शेतकरी आक्रमक. Beed चे खासदार बजरंग बाप्पा यांचा पूरग्रस्त भागाच्या पाहणी दौऱ्यादरम्यान शाही थाट. कपडे खराब होतील म्हणून पूरग्रस्त भागातील ग्रामस्थांनाच ओढावी लागली होडी. घटनेचा व्हिडिओ व्हायरल. Beed मधील अतिवृष्टीग्रस्त भागाचे खासदार बजरंग सोनवणेंकडून पाहणी. बैलगाडीसह छोट्या होडीमधून प्रवास करत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी साधला संवाद. Nanded मधील करमोडी ग्रामपंचायतीनं शासनाची मदत नाकारली. तुटपुंजी मदत नको. राज्य सरकारनं हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये दिलेली मदत ग्रामपंचायतीनं परत केली. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजारांची मदत द्यावी, माजी खासदार सदाशिव लोखंडे यांची मागणी. मुसळधार पावसानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान. शेतकरी संकटात असताना कर्जमाफीचा निर्णय घेतला तर लाभदायक ठरेल. कर्जमाफीसाठी सरकारनं नवा मुहूर्त काढू नये, जयंत पाटलांची प्रतिक्रिया. आळंदीतील श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीनं अतिवृष्टीग्रस्तांसाठी मदत. मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये एकवीस लाखांची देणगी. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी आणखी एक मंदिर संस्थान सरसावलं. Nanded च्या रेणुकादेवी संस्थानकडून पूरग्रस्तांना एक कोटी एक लाखांची मदत जाहीर. Nanded च्या देगलूरमध्ये काँग्रेसनं काढला अनोखा मोर्चा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं मदत देण्याची मागणी. खराब झालेली पिकं घेऊन मोर्चेकरी धडकले तहसील कार्यालयावर. नाशिकच्या दुतोंड्या मारुतीला गोदावरी नदीला आलेल्या पुराचा फटका. गोदावरी नदीच्या पुरामुळे मारुतीच्या मूर्तीवरील लेपन निघालं. दसऱ्याच्या दिवशी पुन्हा मूर्तीला शेंदूर लावून मूर्तीची दुरुस्ती होणार. संभाजीनगरमधील वैजापूर तालुक्याला पावसाचा फटका. नदीच्या प्रवाहात एका शेतकऱ्याची तब्बल सहा एकर जमीन वाहून गेली. शेतात साठवलेली कांद्याची चाळ देखील उद्ध्वस्त. जालन्यातील गोदाकाठच्या गावात पाणी शिरल्यानं शेती पिकांचं मोठं नुकसान. जायकवाडी धरणातून केलेल्या विसर्गामुळे शेती जलमय. सरकारनं तातडीनं मदत करण्याची शेतकऱ्यांची मागणी. Amravati च्या धामणगाव रेल्वे शहरातील मातादी देवस्थानात नवरात्रीनिमित्त नऊ दिवस तेवत राहते तीनशे एक्कावन्न दिव्यांची अखंड ज्योत. पुरातन असलेल्या या देवस्थानात नऊ दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन. जागतिक वारसास्थळ असलेल्या कास पठारावर इलेक्ट्रिक वाहनांचा शुभारंभ. कास पठाराला भेट देणाऱ्या पर्यटकांना आता प्रदूषणमुक्त सफारीचा लाभ घेता येणार. जालन्याच्या निरखेडा गावामध्ये साप पकडण्यासाठी गेलेल्या तरुणाला साप चावला. साप पकडणं तरुणाच्या जीवावर बेतलं. घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल. नंदुरबारमध्ये तापी नदीवर असलेल्या पुलामधून पुलापासून तळोदा चौफुलीपर्यंतच्या रस्त्याची दुरावस्था. जीव मुठीत घेऊन नागरिकांचा प्रवास. दररोज अपघात घडूनही प्रशासनाकडून दुर्लक्ष. मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी Latur आत भरवण्यात आलं चित्र प्रदर्शन. अहमदपूरच्या डॉक्टर हरिवंशराय बच्चन विद्यालयाचा उपक्रम. विद्यार्थ्यांनी साकारली पस्तीस निवडक चित्र, ठेवली प्रदर्शनात.
Latur मधील किल्लारी येथील भूकंपाला बत्तीस वर्ष पूर्ण. प्रशासनाच्या वतीनं भूकंपात मृत्यू झालेल्या नागरिकांना वाहण्यात आली श्रद्धांजली. Amravati शिक्षक मतदारसंघासाठी चुरस. मतदार नोंदणीला सुरुवात. अधिकाधिक नोंदणीसाठी राजकीय पक्ष कामाला. पुढील वर्षी नोव्हेंबर महिन्यात होणार निवडणूक. पंढरपुरात शासकीय रेशन धान्याच्या काळाबाजार उघडकीस. शिवसेनेच्या उपप्रमुखानं धाड टाकत केला पर्दाफाश. तहसीलदारांकडून चौकशी सुरू. Nagpur शहर पोलिसांनी पन्नास दुचाकींचा शोध घेत मालकांना केला परत. मूळ मालकांच्या चेहऱ्यावर आनंद. कार्यक्रम आयोजित करून मालकांना दुचाकी केल्या परत. Bhandara मध्ये नवरात्रोत्सवाच्या कार्यक्रमाला आमदार नरेंद्र भोंडेकरांची उपस्थिती. यावेळी स्टेज तुटल्यानं आमदारांसह कार्यकर्ते खाली पडले. बुलढाण्याच्या शेगावामध्ये शेतकऱ्यानं पेटवली दोन एकरातील उडीद पिकाची गंजी. गंजी लावून ठेवलेलं उडीद पीक पाण्यामुळे कुजल्यानं शेतकरी हवालदिल. नालासोपारा पूर्वेकडील कपड्यांच्या दुकानाला भीषण आग. दोन दुकानं आगीच्या विळख्यात सापडल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान. आगीचं कारण अजून कळू शकलेलं नाही. सिंधुदुर्गच्या झारापमध्ये मुंबई गोवा महामार्गावर कार आणि दुचाकीचा अपघात. अपघातात एका शाळकरी मुलाचा जागीच मृत्यू तर दोघं गंभीर जखमी. अपघातानंतर संतप्त गावकऱ्यांनी महामार्ग रोखला. बुलढाण्यातील एसटी बस चालकाचा फोनवर बोलतानाचा व्हिडिओ व्हायरल. मेहकर Buldhana रोडवरील घटना. चालक फोनवर बोलत सुसाट वेगानं बस चालवत असल्याचा प्रकार. Bhandara मध्ये सोन्या चांदीचे दागिने चोरणाऱ्या अट्टल चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून अटक. चोरट्यांकडून तब्बल आठ लाख नव्वद हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीवर आठ ते पंचवीस टक्के नफा मिळवून देण्याची बतावणी करत त्रेसष्ट लाख पंच्याण्णव हजार पाचशे रुपयांची फसवणूक. सायबर पोलिसांकडून दोन्ही आरोपींना अटक.